कोणी आहे का हो घरात नाही? कुठे गेले सरपंच साहेब? या ना बाहेर. बोला आमदार साहेब, का हो काय राजू फोन नाही उचललं तुम्ही? आमचा रोड कवा करता या गावातला? काय राजू निरा गाटान पाणी पाबरे. काय राजू सारे लोक माग घराभोवताल फिरून राहिले. हा सरपंच असून म्हणते तू काय कामात आहेस म्हणते, तुला कायच्यासाठी निवडून दिलं म्या? हे रोड पहा बरं तसंच पडेल राजा, नाल्या नुल्या आमच्या साऱ्या रस्त्यावर पाणी वाहते, ते बी माझ दारातून वाहते बा. लोकच म्हणते तर सरपंच कायच्यासाठी झाला तू, तुझ्या दारातून तर नाल्या वाहते म्हणते. करा बा आमच्या रोडचं काहीतरी, नाही तर बस बा दुसऱ्या बारीला आम्हाला निवडून कोणी देत नाही. नाही तर बोला काय काम होतं तुमचं, कसं काय काम काढलं इकडे आज? हा काय नाही म्हणलं, ते वरचा ठेका रोडचा मला भेटला, ते लोक त्याच्यावर हागून राहिले. त्याला सांगा बरं जरासं गावात दवंडी द्या बरं, हागू नका म्हणून त्या रोडवर. लोक काम नाहीत करत राहिले त्या रोडवर, मी ठेकेदार आहो म्हणून तुमच्यापाशी आलो बा. म्हणलं सरपंचाला जाऊन सांगावं पहिले, ठेका मापाशी आहे म्हणून, आणि तुमच्यापाशी आलो. आता ते दवंडी द्या तुम्ही गावात नाही, लोक हागले नाही पाहिजे त्या रोडवर. निरा हागून हागून सारा रोड भरव भरवला राजा त्यानं. हा रोड भरवला साऱ्या गावात नाही, संडास वाटलं तर, आणि लोक अजूनही बाहेर जातात हागायले. काय मायचा घोरतं, काय करावं या लोकांचं काही समजत नाही बा. संडासाचे पैसे सगळ्याला दिले मी, एकवीस एकवीस हजार रुपये भेटलेत ना. यायनं बांधायला नाही पाहिजे संडास. किती संडास आणले पाहिजे? शंभर संडास आणले ना गावात नाही, आणि यायचा निरा हागणं बाहेरच आहे. काय मायचा घोरतं, द्या लागेल बा दवंडी, सांगा लागेल हागायला जाऊ नका म्हणून बाहेर, नाही तर दंड पडण्यात येईल असं सांगा लागेल. हा बरोबर आहे का नाही? तुम्ही सांगा आता. शंभर संडास म्हणल्यावर यायनं बाहेर जायला पाहिजे हागाले. निरा यायचं काम बा, गाव माया लयच खराब आहे. आता पाय हे रोड नाही झाला अजूनही बी, या रोडचं काम राहिलं असंच, लोक पाणी सोडून राहिले सर, माझ्या दारातूनच चाललं. मलेच म्हणते तर पाणी सोडते तर सोडते, आणि मलेच म्हणतात की पण रोड करा, नाल्या करा, ढमकं करा. बाबा द्या बरं दवंडी, नाही तर माझे लोक काम नाहीत करत राजा, मजूर लयच भारी आहे मामाला. जरा साफसूफ असलं म्हणजे बरं राहते. आज दवंडी द्या तुम्ही, उद्यापासून मी रोड चालू करतो. मग त्या डीपीपासून खाली रोड राहिला आता तेवढा करून घेतो. काय राजू तुमचं गाव म्हणजे एवढं भारी आहे का नाही, निंबी गाव का नाही, मंगरुळपीर तालुक्यात लयच माघारेल गाव आहे राजू. हे पहा बरं असे नाल्या नुल्यान काहीच तर नाही. काय राजू, आणि जे रोड होते त्याच्यात पैसे खायचे करतात लोक. हे काय धंदे लावले तुम्ही सरपंच, काय कामा आहो तुम्ही, काहीच कमी नाही. बरं या मग बंड्याले दवंडी द्यायला होतो आणि सांगून देतो की बा उघड्यावर हागायला जाऊ नका. दवंडी दिली मग तर चांगलं होईल ना, मग तर रोड खराब होणार नाही ते. जा मग तुम्ही, मी द्यायला होतो दवंडी द्याले, सांगतो गावातल्या लोकायले. हट माझा करतो विनाकारण सरपंच झालो, जे आलं ते मावर तुटून पडते माझा करतो. दवंडी द्या डम कधी मायची तर. का बे बंड्या कुठे आहे तू? ये बरं इकडे माझ्या घराकडे. काय लेका दवंडी द्यायची होती, जरा लवकर ये, काम आहे जरासं, रोडचं काम आहे, त्याच्यानं दवंडी द्यायला लागते. ये तू इकडे, मी मग सांगतो तुला काय द्यायची दवंडी ते. लवकर ये जरा, आम्ही वाट पाहू राहिली ती बाहेर जाऊ उभं.
हा बोला सरपंच साहेब. हा काय होतं, काय दवंडी द्यायची होती बाबा? लयच अर्जंट बोलावलं मला तुम्ही. काय राजू जेवण करायला बसेल होतं, म्हणलं तुमचं अर्जंट काम आहे म्हणून जेवता जेवता उठून आलो बा. सांगा बरं काय आहे ते.
आला का मूत पिऊन? काय ले का काय धंदे आहेत बे तुमचे? राम पाहिले तुम्ही दारू पिता, कसे काय काम आहे बे तुमचे? काम धंदे नाही वाटते तुम्हाला काही? उठले सुटले की नाही दारू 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 कटा येत नाही का बे तुम्हाला रोजच प्यायचा? काय लेखू?
महत्वाचं हा महत्वाचं काय काम आहे ते सांगा आधी. काय तुम्ही तुम्ही दारू दारू करत राहता? आमचं तोंड, आमची पैसा, आमची दारू, आम्ही काय करू? तुम्हाला काय करायला लागते एवढं? तुम्ही फक्त कामाचं बोला. हा काय काम आहे ते सांगा पटकन.
अबे गावात दवंडी दे की बा उघड्यावर कोणी शौचालयाला जाऊ नका, हागायला काही रस्त्यावर बसू नका म्हणा, त्या रोड करायचा आहे म्हणा ते दुरुस्त, तिच्यानं रस्त्यावर हागू नका म्हणा, डायरेक्ट सांगून दे. हा दवंडी दे आणि मापाशी वापस येतो मी तुला, मग पैसे देतो त्या दवंडीचे. काय लेका ते ठेकेदार आला मापाशी आणि राम पायऱ्या सांगितलं त्यानं की बा लयच रोड भरवला म्हणे, लोक लय हागले म्हणे त्या रोडवर, माझ्या जागेवर डीपी बसून रांगाच लावल्या म्हणते. काय करावं लोकांचं समजत नाही बुवा. कालच सांगितलं होतं मी त्याले की बा रोडवर हागाले बसू नका, कारण रोड करायचा आहे, कोणी ऐकते का बुवा? हे गाव लय भारी आहे, दवंडी दे आणि त्याला सांग की बुवा उघड्यावर हागायला गेले तुम्ही की तुमच्यापासून हजार रुपये दंड आकारण्यात येईल म्हणून हे सांगून दे आणि दवंडी दे.
मले शंभर रुपये लागतील. हा दवंडी तर देतो मी, पण शंभर रुपये लागतील मले. संध्याकाळची नाईन्टी भागली पाहिजे ना मी. हा शंभर रुपये देसाल तर मग दवंडी करतो, नाही तर मग जाऊ द्या तिकडे, मी चाललो वापस.
जाय ना बुवा, देतो ना, माहीत आहे ना तुला खर्च किती आहे ते, आम्हाला का तुमचा चार्ज माहीत नाही किती आहे ते. मुकाड्यानं जा तुम्ही दवंडी द्या, तिकून आले की मग मापाशी जा, मी तुम्हाला पैसे देतो.
ऐका हो ऐका, कोणीही उघड्याले हागाले जाऊ नये. सरपंचाचा आदेश आहे की उघड्यावर कोणी त्या रोडवर हागाले जाऊ नका, कारण हागाले तुम्ही उघड्यावर गेल्यास तुम्हाला हजार रुपये दंड भरण्यात येणार आहे. हो डुम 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 डुम. अरे बा कालची दवंडी आहे असं हागायला जाऊ नका ना असं तसं. संडासाचे पैसे तर आमचे आले नाही अजून. कुठे बांधावा आम्ही संडास सांग बरं, का घरात बांधा? हा मला सांग बरं तू, संडास कुठे बांधाव? त्या सरपंचाला बोला, काही काम नाही त्याचे, दवंडी फवंडी द्यायचं. कुठे जाऊ मग आम्ही हागाले का काय पोटात नाही जसं काय बंद करून ठेवले. ओ संपतराव, एवढं काय बोलून राहिले, माहित आहे ना तुमचं सारं घर जाते ना हागाल दिदी गोटनावर चालले बोलाले. काय धंदे लावले तुम्ही आणि मला काय विचारता? त्या सरपंच पान तुम्ही बा, मला काय घेणे नाही एवढे. हा लयच बोलून राहिले तुम्ही. मी काय शंभर रुपयाचा मालक, आपल्याला शंभर रुपये दिले की झालं आपलं काम. हं, आपल्याला काय घेणं देणं नाही बाकीचं. तुम्ही पाहत बसा, जा ना त्या सरपंचाच्या घरी. मला काय म्हणता तुम्ही काय काही?
हो रे बुवा, हे मात्र तो खरं आहे. शंभर रुपयाची आपली ठासली शशकला बाई बच्ची की झालं. तुले काय दारूची घेणं देणं आहे, तुला काय घेणं देणं बाकीचं काय ले का निरा बेवडे धंदे आहे तो पशी. दवंडीचे जाय गावात नाही बाकीच्या जाग्यावर चालला बोलायला तिचा निघला वगैरे इथून.
बर बा, जातो सांगोडे मामा, तुम्ही म्हणता म्हणून जातो. नाही या संपतरावचं काय ऐकतो मी? संपतरावले तर असं समज तुम्ही तुम्ही बोलता म्हणून चाललो, नाही तर जात नव्हतं. हा.